नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत पित्तदोषाविषयी माहिती. तपती इति पित्तम. जो शरीरामध्ये ताप म्हणजेच गरमी उत्पन्न करतो त्याला पित्त म्हणतात. पित्त शरीराला उष्णता प्रदान करतो. तस्मात् तेजोमयं पित्तम पित्तोष्मः यः स पक्तिमान. पित्ताद्वारे शरीरामध्ये जे काही कार्य संपन्न होतं ते अग्नीच्या गुणासमान असतं. अग्निप्रमाणे पित्त कार्य करतं, म्हणून शरीरामध्ये पित्त अग्निभावाचं द्योतक आहे. आता बघूया पित्ताचे गुण. पित्तामध्ये तीक्ष्ण हा गुण असतो, म्हणजे गतिशील शक्ती या पित्तामध्ये असते. पित्त द्रव आहे, तरल आहे असं म्हटलेलं आहे आणि पित्त हे दुर्गंधित असतं, एक प्रकारची दुर्गंधी त्याला असते. नील पित्तवर्ण पित्ताचा सांगितलेला आहे आणि उष्ण गुणयुक्त हे पित्त आहे. कटू आणि आम्लरस असणारं असं हे पित्त आहे. पित्त हे प्राकृत गुणांमध्ये सत्व आणि रजप्रधान आहे आणि अग्निमहाभूतामध्ये हे दोन गुण असतात आणि पित्तसुद्धा अग्निमहाभूताचं प्रतिनिधी द्रव्य आहे. हे पित्त जेव्हा प्राकृत अवस्थेमध्ये असतं तेव्हा शरीराला उपयोगी असतं आणि शरीराला ते स्वस्थ ठेवत असतं. परंतु जेव्हा हेच पित्त विकृत होतं तेव्हा ते शरीर विकारग्रस्त करतं आणि शरीरामध्ये पित्तजनित रोग उत्पन्न होतात. आता बघूया पित्ताचे प्राकृत कर्म कोणते आहेत ते. म्हणजे पित्त चांगल्या अवस्थेमध्ये शरीरात असेल तर आपल्याला पित्ताचं कोणतं काम असतं शरीरामध्ये? डोळ्याद्वारे पाहण्याची क्रिया, अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पचन करणं, शरीरामध्ये उष्णता निर्माण करणं, आपल्याला योग्य वेळी भूक लागणं, तहान लागणं, शरीरामध्ये मृदुता उत्पन्न करणं आणि शरीराला प्रसन्न ठेवणं, बुद्धिवर्धन करणं हे प्राकृत पित्ताचं कार्य आहे. पित्त हा पाचक अग्नी आहे जो शरीरातील चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम नियंत्रित करत असतो. हे पित्त स्थानानुसार आणि कर्मानुसार 5 प्रकारचं आहे असं सांगितलं आहे. ते म्हणजे पाचक पित्त, रंजक पित्त, आलोचक पित्त, साधक पित्त आणि भ्राजक पित्त. शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे कोणती लक्षणं दिसून येतात ती आता बघूया. आपल्या शरीरामध्ये जर पित्त वाढलं तर छोट्या छोट्या गोष्टीमुळे रागाचा पारा चढतो, जास्त प्रमाणात राग येतो, अंगाला घामाची दुर्गंधी येते. हे सगळं पित्त वाढल्यामुळे होत असतं. त्याचबरोबर अंगावर रॅश येणं, त्वचा लाल होणं, डोळे लाल होणं ही पित्त वाढल्याची लक्षणं आहेत. पित्त जर विकृत झालं तर 40 प्रकारचे रोग होतात हे मागच्याच भागात मी सांगितलं आहे. Ayurveda ग्रंथामध्ये असं वर्णन आलेलं आहे.
आता हे पित्त कशामुळे वाढतं? पित्त जर आपल्या शरीरामध्ये प्राकृत ठेवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? त्याची कारणं कोणती आहेत पित्त वाढण्याची? तर अधिक प्रमाणामध्ये तिखट खाल्ल्यामुळे हे पित्त वाढतं. मानसिक ताणामुळे सुद्धा पित्त वाढतं. भूक लागल्यानंतर जेवण केलं नाही तरीसुद्धा पित्त वाढतं किंवा भूक नसतानाही काहीतरी खात राहिल्यामुळे, म्हणजे पहिलं अन्न पचण्याच्या आधीच दुसरं काही खाणं, वेळी अवेळी खाणं, या कारणामुळे सुद्धा पित्त वाढतं. रात्री जागरण करणं, सतत बाहेरचं खाणं यामुळे पित्त वाढण्याची समस्या होऊ शकते. आणि मांसाहाराचं अतिसेवन, आंबट गरम खाद्यपदार्थ यांचं सेवन नेहमी करणं, या सगळ्यांमुळे शरीरामध्ये पित्त वाढतं आणि पित्त वाढल्यामुळे ते विकृत होतं आणि मग ते व्याधी निर्माण करतं. आता आपल्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं आहे हे कसं ओळखणार? तर लवकर थकवा येणं, खूप गरम होणं, घाम येणं, त्या घामाला दुर्गंधी येणं, सतत तोंडामध्ये फोड येणं, घशामध्ये सूज येणं, खूप राग येणं, चक्कर येणं, वारंवार थंड पदार्थ खाण्याची इच्छा होणं, ही सगळी लक्षणं शरीरामध्ये पित्तदोष वाढल्याची आहेत. ही लक्षणं दिसलीत. मग यावर उपाय नाहीत का? तर आहेत उपाय, ते बघूया आपण. आता पित्तदोष वाढला, विकृत झाला तर तो संतुलित करण्यासाठी आपल्याला काय करता येईल? पित्तदोषाची पातळी संतुलित करण्यासाठी आपल्याला आहारामध्ये पौष्टिक आहार घ्यावा लागणार आहे. मसालेदार पदार्थ, मांसाहार बंद करावा लागणार आहे. जेवणामध्ये तुपाचा समावेश करावा लागणार आहे. शरीराला थंडावा देणाऱ्या भाज्यांचा अधिक प्रमाणात आपल्याला सेवन करावं लागणार आहे. उन्हाळ्यामध्ये टरबूज, सब्जा बीज हे सुद्धा तुम्हाला शरीरामध्ये थंडावा निर्माण करतं. शिवाय गुलकंदसुद्धा शरीरामध्ये थंडावा निर्माण करतं, त्याचंसुद्धा सेवन आपण करू शकतो. काकडी, बीट, ब्रोकोली, आवळा, आवळ्याचा मुरब्बा हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी शेंगदाणे खाणं टाळावं. बदामसुद्धा कच्चे खाऊ नयेत. बदाम रात्री पाण्यात भिजवावेत आणि मग सकाळी ते बदाम खाल्ले तर पित्ताचा त्रास होत नाही. चहाचं प्रमाण कमी करावं, कॉफीचं प्रमाण कमी करावं, आंबट पदार्थ कमी खावेत आणि वेळच्या वेळी जेवावं. आणि नारळ पाणी, कोकम सरबत, ताक या थंड पेयाचं सेवनसुद्धा तुम्ही करू शकता. आणि Ayurveda नुसार ट्रीटमेंटचा विचार करायचं झालं तर पित्तदोषासाठी विरेचन ही पंचकर्मापैकी एक चिकित्सा सांगितलेली आहे. म्हणजे वाढलेला पित्तदोष जो आहे तो शरीराद्वारे बाहेर काढण्याचं काम ही विरेचन क्रिया करत असते आणि ही विरेचन क्रिया शरद ऋतूमध्ये करायची असते. त्यामुळे शरीरामध्ये जो वर्षभरामध्ये पित्ताचा संचय होतो त्याचं तो बाहेर टाकला जातो आणि मग वर्षभर पित्ताचे आजार होत नाही. म्हणून विरेचन करायचं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली Panchakarma आहे ते विरेचन म्हणजे ते शरद ऋतूमध्ये करून घेतलं तर पित्तजन्य व्याधीपासून आपण नक्कीच दूर राहू शकतो.
ज्यांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांमध्ये काय लक्षणं दिसतात ती बघूया. अशा लोकांमध्ये चयापचयाची क्रिया चांगली असते, त्यांना खूप लवकर भूक लागते, त्यांना लवकर तहान लागते, आणखी त्यांचं शरीर नाजूक असतं, त्यांचा बांधा मध्यम असतो आणि शारीरिक शक्ती मध्यम असते. त्यांचा आवाज स्पष्ट असतो आणि तेज असतो. त्यांची त्वचा लाल आणि पिवळसर असते आणि ते गोरे असतात. पित्त प्रकृती ज्यांची आहे त्यांची त्वचा नरम असते, पातळ असते आणि त्यांना नेहमी गरम वाटत असतं. त्यांना त्वचेवर सुरकुत्या पडणं, त्वचेवर फोड येणं हे नेहमी होत राहतं. आणि पित्त प्रकृती ज्यांची आहे त्यांना खूप घाम येतो आणि त्या घामाला दुर्गंधीसुद्धा येते. आणि हे पित्त प्रकृतीचे लोक बुद्धिमान असतात, त्यांची स्मरणशक्ती चांगली असते आणि त्यांचा मित्रपरिवारसुद्धा चांगला असतो. आणि एकच आहे, यांना लवकर राग येतो, पण हे लोक साहसी असतात आणि निडर प्रकृतीचे असतात. तर असा हा पित्तदोष जर नीट आपण समजून घेतला तर आपल्याला ऋतुमानानुसार ऋतुचर्या Ayurveda मध्ये जी दिलेली आहे ती कशी करायची हे समजणार आहे. दिनचर्यामध्ये आपण काय पालन करायचं आहे, काय खायचं आहे हे आपल्याला कळणार आहे. म्हणून पित्तदोष म्हणजे काय हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.